गोव्यात मासेमारीचा हंगाम सुरू होण्यास 2 दिवस बाकी असतानाच मडगावजवळ कोलवा समुद्रात एक मच्छीमार बोट उलटण्याची घटना घडली. समुद्र खवळलेला असताना हे मच्छीमार बोट घेऊन समुद्रात काही अंतरावर गेले होते. तिथंच समुद्राच्या जोरदार लाटेसह बोट उलटली. या बोटमध्ये सुमारे 13 मच्छीमार कामगार होते. त्यांनी आरडाओरडा सुरू केल्यानंतर किनाऱ्यावरील जीवरक्षक आणि पर्यटक पोलिसांनी धाव घेऊन बचाव कार्य सुरू केलं. त्यानंतर सर्व 13 मच्छीमारांना किनाऱ्यावर आणण्यात आलं. या घटनेत मच्छीमारांना किरकोळ दुखापत झाली असून जीवरक्षक साहिल तुळसकर यालाही मदत कार्यावेळी दुखापत झाल्याचं समजतंय. कोलवा किनाऱ्यावरील जीवरक्षक आणि पर्यटक पोलिसांना समुद्रातून वाचवण्यासाठी हाका मारल्याचा आवाज आला. त्यावेळी खवळलेल्या समुद्राच्या लाटात बोट असल्याचे आणि मच्छीमार आरडाओरडा करत असल्याचे त्यांना दिसले. दरम्यान इंजिनमध्ये तांत्रिक बिघाड झाल्यानं ही घटना घडली असावी असा प्राथमिक अंदाज वर्तवण्यात येत आहे. अशाच ताज्या बातम्यांसह गोव्यातील नवनवीन अपडेट जाणून घेण्यासाठी आमच्या goanvarta.net या संकेतस्थळाला भेट द्या.